कस्तुरीगंधा - द फ्लॉवरिंग ट्री, भाग 1. ही कथा एका प्रसिद्ध कन्नड लोककथेवर आधारित आहे. लोककथा असल्याने यात अनेक अविश्वसनीय अशा घटना आणि प्रसंग वाचायला मिळणार. कृपया ते फक्त एक मनोरंजन म्हणून वाचावेत. सन 1920. घटप्रभा नदीच्या तीरावर गावातल्या अनेक स्त्रिया कपडे धुण्यासाठी जमल्या होत्या. नदीकाठच्या काळ्या पाषाणावर कपडे धुताना त्यांच्या तोंडातून येणारे हुंकार परिसरात घुमत होते. आजूबाजूच्या हिरव्या गर्द झाडीत भिरभिरणाऱ्या पाखरांच्या मधुर स्वरांना त्या स्त्रियांच्या बांगड्यांची किणकिण साथ देत होती. कपडे धुत असताना काही बायकांच्या गप्पांना पण उधाण आले होते. गावात कुठे काय घडत आहे, कोणाच्या घरी काय चालले आहे, या सगळ्या बातम्यांची नदीकाठावरच देवाणघेवाण व्हायची. अगं ऐकतेस का, माझ्या कमळीचं लग्न ठरलं आहे. तुम्ही सगळ्यांनी यायचं ह तयारीला. एका बाईने आपले कपडे धुत असताना तिच्यापासून 5-6 हात बाजूला असलेल्या शांताला ऐकू येईल असे म्हटले. काय म्हणालीस, कमळीचं लग्न? अरे वा, ही तर खूपच उत्तम बातमी सांगितलीस. दुसऱ्या बाईने आपल्या हातातील रिट्याची फळे कपड्यावर घासत म्हटले. हो, कालच ठरले सगळे. मुलाकडचे पाहून गेलेत. मुलगी पसंत आहे म्हणाले. पहिल्या बाईने मोठ्या गर्वाने सांगितले. खूपच छान, बरे वाटले ऐकून. काल परवाच तर इकडे तिकडे बागडणारी कमळा कधी लग्नाची झाली समजलेच नाही बाई. दुसऱ्या एक बाईने आपल्या हातातील कापड पुन्हा पाण्यात बुडवत म्हटले. हो तर, आम्ही बाई इतरासारखे मुळीच नाही. मी तर ठरवलेच होते, एकदा कमळा वयात आली की लगेच तिचे हात पिवळे करायचे. नाहीतर काही लोक वाढलेल्या मुलीला कितीतरी वर्षे घरातच ठेवून बसले आहेत. पहिल्या बाईने पुन्हा शांताकडे बघत म्हटले. हो ग, इथे कितीतरी जणांच्या मुली लग्नाचे वय उलटून गेले तरी घरातच आहेत. दुसरी एक बाई हसत म्हणाली. शांताला त्यांचे तोमणे कळत होते, तरीही ती गप्प राहिली. तिने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून पटापट आपले कपडे धुवून काढले आणि आपल्या घरची वाट धरली. शांताच्या पाठोपाठ लक्ष्मी नावाची तिची शेजारीण पण तिच्या मागे चालू लागले.
काय झालं ग शांते, अशी गप्प का? त्यांचं बोलणं मनावर घेतलं की काय? लक्ष्मीने विचारलं. नाही ग, शांतेने हळूच आपले डोळे पुसत म्हटले. कशाला खोटे बोलतेस? मला काय समजत नाही. त्यांना काय दुसऱ्यांच्या खोड्या काढण्यातच मजा वाटते. लक्ष्मीने शांतेला समजाविले. पण खोटं बोलतात का ग त्या? खरं तेच बोलल्यात त्या. माझी जयश्री अजून घरातच आहे, शांताने दबक्या आवाजात म्हटले. मग जयश्रीसाठी शोध ना एखादा चांगला मुलगा आणि घाल तिच्या माथ्यावर दोन अक्षता. होणार आपोआप सगळ्यांची तोंडे बंद, लक्ष्मीने म्हटले. अगं मला कुठे हौस आहे का तिला अशी बिन लग्नाची ठेवायची? काय कमी शोधले का मुलगे? पण एकही स्थळ जुळत नाही. जी जुळतात त्या सर्वांना मोठा मोठा हुंडा पाहिजे. मग कसे होणार तूच सांग. शांताने आपली बाजू मांडली. अगं होणार ग, सगळे काही ठीक होणार, लक्ष्मीने म्हटले. असे बोलून फक्त मनाचे समाधान होते लक्ष्मी. एक लग्न म्हणजे कमी खर्च नाही. मुलीच्या अंगावर दागदागिने घालायला पाहिजेत, नवऱ्या मुलाचे मानपान करायला पाहिजे, लग्नाचे जेवण आणि इतर गोष्टी तर आल्याच. लोकांची धुणी भांडी करून एवढा पैसा जमणार का? शांतेने म्हटले. तू बोलतेस ते पण खरं आहे म्हणा. लोकांचे काय, काढली जीभ लावली टाळ्याला. आता सगळे काही देवावर सोडायचे, त्याला पाहिजे तसे घडवू द्या, शांताने म्हटले. तू बघच, काहीतरी चमत्कार नक्कीच होणार. तुझ्याही सर्व अडचणी आपोआप दूर होणार, लक्ष्मीने शांताच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले. बोलता बोलता शांता आपल्या घराजवळ पोचली. शांताचे घर म्हणजे एक झोपडीच होती. घरात जेमतेम दोन खोल्या, एक छोटेसे स्वयंपाकघर आणि पुढे एक पडवी. घरापुढे अंगण मात्र ऐसपैस होते. शांताला दोन मुली होत्या. मोठी मुलगी जयश्री आणि दुसरी कस्तुरी. नवरा मेल्यानंतर शांताने आपल्या दोन्ही मुलींना मोठ्या कष्टाने वाढवले होते. गावातल्या श्रीमंताच्या घरात घरकाम करून किंवा कोणाच्याही शेतात काबाड कष्ट करून ती आपल्या घरात दोन वेळेचे अन्न शिजवत होती.
शांताची मोठी मुलगी जयश्री अंगणात शेण सारवत होती. तिच्याकडे दुर्लक्ष करून ती अंगणाजवळ असलेल्या फणसाच्या झाडाजवळ गेली आणि तिने बांधलेल्या दोरीवर ती कपडे वाळवण्यासाठी पसरू लागले. आपली आई काहीही न बोलता कपडे वाळवायला गेली आहे हे जयश्रीच्या लक्षात आले. ए आई, काय झाले? तू अशी गप्प का? जयश्रीने शांताला विचारले. तरीही शांताने तिला काहीही उत्तर दिले नाही. काय झाले आई? कोणी काही बोलले का तुला? असे म्हणत जयश्री आपल्या हातातील शेणाने माखलेली केरसुणी धुवायला गेली. काही नाही. भात तयार झाला का? शांताने चेहऱ्यावरील भाव न बदलता विचारले. मग तू अशी उदास का दिसत आहेस? जयश्रीने पुन्हा प्रश्न केला. तुला एकदा सांगितलेले कळत नाही का? कशाला उगाच माझे डोके खात बसले आहेस? आणि कस्तुरी कुठे आहे? शांताने संतापत विचारले. ती आता झोपली आहे, जयश्रीने शांतपणे उत्तर दिले. झोपली आहे? मी तिला जंगलात जाऊन लाकडे आणण्यासाठी सांगितले होते आणि ती इथे निवांत झोपा काढत आहे, शांता रागारागाने म्हणाली. आई, झोपू दे तिला. मीच तिला झोपण्यासाठी सांगितले आहे. जयश्रीने आपल्या आईला शांत करण्याचा प्रयत्न केला. मग जळण कोण आणणार? शांताने आपल्या पदराने चेहरा पुसत विचारले. आई, मी आणते. कस्तुरीला आज जरा आरामाची गरज आहे, जयश्रीने आपल्या हातातली केरसुणी जागेवर ठेवत म्हटले. म्हणजे काय झाले कस्तुरीला? शांताने जरा चिडतच विचारले. आई, आता कस्तुरी पण मोठी झाली आहे, जयश्रीने गालातच हसत म्हटले. हे ऐकताच शांता काय समजायचे ती समजली. काय काय सांगतेस? शांताने जरा आश्चर्यानेच विचारले. हो आई, तू अगदी बरोबर ऐकले आहेस. ते बघ. जयश्रीने झोपडी शेजारी असलेल्या माडाखाली कस्तुरीने काढून टाकलेल्या कपड्याकडे बोट दाखवत म्हटले. हे पाहून शांताचा राग अनावर झाला.
ती तशीच धापा टाकत झोपडीत आत गेली. अगं आई, सांभाळून, आताच शेण सारवलं आहे, घसरून पडशील, जयश्रीने तिला सूचना दिली. पण शांता काहीही न ऐकता कस्तुरी झोपलेल्या जागी आली आणि तिने एका झटक्यात कस्तुरीच्या हाताला धरून तिला ओढले. काय झाले आई? अगं आई, काय करतेस? कस्तुरीने विचारले. लाज नाही वाटत का विचारायला काय झाले म्हणून? कशाला जीव खातात तुम्ही माझा? का सुखाने जगू देत नाही मला? शांताने रागाने विचारले. तोपर्यंत जयश्री सुद्धा तिथे पोचली. शांता कस्तुरीच्या पाठीवर दफाटे मारत होती. अगं पण आई, झाले तरी काय? कस्तुरीला का मारत आहेस तू? जयश्रीने कस्तुरीला शांताच्या हातातून सोडवत म्हटले. मारू नाही तर काय करू? आरती घेऊन ओवाळू हिला? आधीच लोक तुझ्यामुळे मला तोमणे मारत होते आणि आता ह्यापुढे हिच्यामुळे पण मला ऐकून घ्यावे लागणार आहे, शांता रडत म्हणाले. काय झाले आई? आम्ही काय केले? कस्तुरीने विचारले. वयात आलेली एकटी घरात पडून आहे, आता मोठी झालेली दुसरी मुलगी पण घरातच उरणार, शांता म्हणाली. तुला आमच्या लग्नाची काळजी आहे काय? तू घाबरू नकोस, आमची लग्न जेव्हा व्हायची तेव्हा होणार, जयश्रीने आईला समजावले. आणि आई, आम्ही बिनलग्नाची राहिलो तरी सुद्धा काहीही हरकत नाही, कस्तुरीने आपल्या बहिणीला दुजोरा दिला. असे तुम्हाला म्हणायला सोपे आहे, पण गावातल्या बायका मला काय काय म्हणून हिणावतात ते तुम्हाला माहीत नाही, शांता म्हणाले. तू शांत हो आई. त्या बायका तुला नको नको ते बोलतात ना, मग बोलू दे. तू बघच, एक दिवस असा येणार की याच बायका तुझ्याकडे बघून जळणार, कस्तुरीने शांताचे डोळे पुसत म्हटले.